पोचू शकतो. आता आमच्या सीमेवर कोणी हल्ला करू शकत नाही, हे सेनेचे अधिकारी सांगतात. ते असं म्हणतात, दहा वर्षात जे बॉर्डरचं इन्फ्रास्ट्रक्चर मोदीजींनी तयार केलं, आता आमच्याकडे पाकिस्तान असेल, चीन असेल, कोणीही डोळे वटारून पाहू शकत नाही. ही परिस्थिती आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि हे सगळं करत असताना ज्या प्रकारे मोदीजींनी भारतामध्ये एक भविष्यातला भारत घडवला, तुम्ही विचार करा, जगातल्या मोठ्या मोठ्या देशांना अमेरिकेला जमलं नाही, जपानला जमलं नाही, इंग्लंडला जमलं नाही, मोदीजींनी करून दाखवलं. त्यांनी चंद्रावर माणूस उतरवला होता, पण चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर कोणाचंच यान उतरू शकलं नव्हतं. मोदीजींनी आपलं चंद्रयान चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरवून दाखवलं. जगातला पहिला देश हा आपला भारत देश झाला. आणि त्यानंतर आदित्य एल वनच्या माध्यमातनं सूर्याला देखील गवसणी घालण्याचं काम हे पहिल्यांदा कोणी केलं असेल तर माझ्या भारत देशाने मोदीजींच्या नेतृत्वात केलं. आता भारत अशा देशांमध्ये जाऊन बसला की इतर देश देखील भारताला चंद्रयानचा डेटा, आदित्य एल वनचा डेटा मागतात. कारण जगामध्ये जे परिवर्तन होतात, जे जलवायू परिवर्तन होतं, पाऊस कधी पडणार आहे, कधी तुफान येणार आहे, याचा ॲक्युरेट डेटा आता जगाला भारत देऊ शकेल, अशा प्रकारची परिस्थिती मोदीजींनी आणली. आणि हे सगळं करताना मोदीजींनी एक जागतिक नेतृत्व आपलं उभं केलं. आपण बघितलं, ज्याचा उल्लेख बावनकुळे साहेबांनी केला, व्हॅक्सिन मैत्रीच्या माध्यमातनं एकशे चाळीस कोटी भारतीयांना व्हॅक्सिन देऊन जिवंत तर ठेवलंच, पण जगातल्या शंभर देशांना मोदीजींनी कोविडची लस दिली. आता त्या देशातले राष्ट्रपती आणि पंतप्रधान म्हणतात, आमचा देश जिवंत आहे तर तो फक्त नरेंद्र मोदीजींमुळे आहे. हे शंभर देश आज भारताच्या पाठीशी उभे आहेत. आणि एवढंच नाही तर जी ट्वेंटी मध्ये देखील आपण बघितलं, सगळ्या आफ्रिकन देशांनी सांगितलं आमचे नेते मोदीजी आहेत, आमचा विचार हा मोदीजी ठेवतील, आम्ही मोदीजींच्या पाठीमागे आहोत. आज जगामध्ये संपूर्ण जग भारताच्या पाठीमागे उभं करण्याचं काम हे माननीय मोदीजींनी केलं आहे. आणि मला विश्वास आहे, गेले दहा वर्ष मोदीजींनी बिघडलेली घडी चांगली केली आहे, आपले रूळ मजबूत केले आहे, आता विकासाची गाडी धावणार आहे. गेले दहा वर्ष तयारी झाली आहे, पुढचे पाच वर्ष भारताचे वर्ष असणार आहे. जेव्हा तिसऱ्यांदा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मोदीजी भारताचे प्रधानमंत्री होतील, या भारताला कोणी थांबवू शकणार नाही. इतक्या वेगानं भारताची विकासाची गाडी आता पुढे जाणार आहे.
मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, आता पुढचे पाच वर्ष आपल्याला मोदीजींना सरकार द्यायचं आहे, भाजपाला निवडून द्यायचं आहे, भाजपाला वोट द्यायचा आहे. पण हे तुमचं वोट हे भाजपा करता नाही आहे, हे तुमचं मत भारताकरता आहे. भारताला सर्वोच्च शिखरावर नेण्याकरता, तिसऱ्यांदा मोदीजींच्या हाती सत्ता देण्याकरता आपल्याला या ठिकाणी सगळ्यांना मोदीजींच्या मागे उभं राहायचं आहे. याकरता आपण तयार राहावं एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तरुणाईशी संवाद हा उज्ज्वल भारत.